Welcome. Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दिवाळी स्पेशलमध्ये आज आपण बनवणार आहोत जाळीदार खुसखुशीत अनारसे. प्रत्येकाला आवडतात, पण जमतीलच ह्याची गॅरंटी नाही. तर पहिल्या प्रयत्नात यशस्वी होण्यासाठी मस्त अशी रेसिपी घेऊन आलेले आहे. एकदम सोप्या साध्या पद्धतीनं, फक्त प्रमाण योग्य ठेवा. तर पाहता क्षणी तुमच्या लक्षात आलं असेल की किती खुसखुशीत आणि जाळीदार रेसिपी झालेली आहे. कोणतंही, अगदी कोणतंही पहा तुम्ही, कोणतंही पहा, किती सुंदर रेसिपी झालेली आहे. तर तुम्हाला एक फोडून दाखवते किती मस्त झालेलं आहे. पहा किती जाळीदार झालेलं आहे. तर वेळ न घालवता भन्नाट चव देणारी रेसिपी, मस्त जाळीदार अनारशाला सुरुवात करूया. रेशनचे तांदूळ आहेत, पाहू शकता अशा प्रकारचे. कोणतेही तुम्ही जुने तांदूळ घ्या, जेणेकरून आपले जाळीदार आणि खुसखुशीत अनारसे होतात. तर प्रथम हे एक गिलास मी तांदूळ घेतलेले आहेत. आपल्याला मेजरमेंट ॲक्युरेटच करायचं आहे. हे तांदूळ मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आत्ताच तांदूळ धुते वेळेस चोळून वगैरे धुवायचं आहे, नंतर चोळून धुवायचे नाहीत. ही पूर्ण दक्षता घेणे गरजेचं आहे. तर पाहू शकता मी आता चोळून तांदूळ धुवत आहे आणि आता पाणी नितकळून घेते. पाणी नितकळून घेतलेलं आहे. आता स्वच्छ पाणी मी घालणार आहे. 3 दिवस रोज सकाळी पाणी मी बदलणार आहे, जेणेकरून आपल्या अनारशाचा वास येणार नाही. आणि अशा कंडिशनमध्ये झाकून ठेवायचं आहे. शकता 3 दिवस झालेले आहेत कंप्लीट. 3 दिवसाला मी रोज सकाळी पाणी बदललेलं आहे. आज तिसरा दिवस आहे. पाहू शकता अशा कंडिशनमध्ये पाणी झालेलं आहे. आता प्रथम मी हे पाणी काढून घेते साईडला. प्रथम मी वरचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या स्वच्छ पाण्याने तांदूळ न चोळता मी धुवून घेतलेले आहे. पुरण चाळणी घेतलेली आहे, एक बाऊल खाली ठेवलेला आहे आणि अशा प्रकारे तांदूळ आपल्याला ह्या पुरण चाळणीत पूर्ण ओतून घ्यायचं आहे. प्रथम आपल्याला ह्याच्यातलं पाणी हिळू द्यायचं आहे, नितकळू द्यायचं आहे अशा कंडिशनमध्ये, किंवा कॉटनच्या कपड्यावरही तुम्ही सुकू घालू शकता. अशा प्रकारे मस्त फक्त अर्ध्या तासात तिरकी चाळणी ठेवल्यास तांदूळ सुकले आहेत. तर चला आता मिक्सरच्या बाउलमध्ये हे तांदूळ बारीक करून घेऊया आपण. मिक्सरचं छोटं बाउल घ्यायचं आहे आणि अगदी मोजकंच तांदूळ घेऊन आपल्याला बारीक असं दळून घ्यायचं आहे. पाहू शकता 2 स्टेपमध्ये मी दळून घेणार आहे. पाहू शकता अतिशय बारीक असं मी पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे सारण आपल्याला सुजीच्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे.
जेवढं तुम्ही बारीक चाळून घेताल तेवढे मस्त आपले अनारसे जाळीदार खुसखुशीत होतात. मस्त असे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. स्टेप बाय स्टेप करून हे पूर्ण तांदूळ आपल्याला अशाच कंडिशनमध्ये चाळून घ्यायचं आहे. चाळते वेळेस अजिबात गडबड करायची नाही. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे तांदूळ चाळून घ्यायचे आहेत. आणि शकता किती मस्त बारीक पीठ झालेलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचंही तांदळाचं पीठ करून घ्यायचं आहे. आणि हे बारीक पीठ करण्यासाठी थोडेसे ओलसर तांदूळ ठेवायचे आहे, जास्त कोरडे ठेवायचे नाही. जर कोरडे ठेवले तर बारीक पेस्ट होणार नाही, कनेर पेस्ट होईल. त्यासाठी थोडेसे ओलसर असतानाच आपल्याला तांदूळ दळून घ्यायचे आहे. पाणी तुटक झाले की पाहू शकता अशा प्रकारे पहिला घाणा मी चाळून घेतलेला आहे. स्टेपचेही त्याच कंडिशनमध्ये मी तांदूळ चाळून घेणार आहे, अगदी हलक्या हाताने. आता पूर्ण तांदूळ चाळून झालेले आहेत. एवढा आपला कण्हेर निघालेला आहे. ह्या कण्हेरची तुम्ही खीर तांदळाची बनवू शकता. हे साईडला ठेवायचं आहे, ह्याच्यात यूज करायचं नाही. अगदी कोरडा गिलास घेतलेला आहे. आपल्याला ॲक्युरेट पीठ मोजून घ्यायचं आहे. पीठ जर व्यवस्थित मोजून घेतलं तर आपल्याला साखरेचं प्रमाण कळेल. त्यासाठी आपल्याला पीठ मोजून घ्यायचं आहे. पाहू शकता, दाबून हो अशा प्रकारे अगदी एक ग्लास आपण चाळल्यानंतर मोजत आहोत. एक ग्लास झालेला आहे आणि दुसरा ग्लास भरत आहे. भिजू घालताना आपण एक ग्लास तांदूळ होतं, पाहू शकता. पिठाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, तर 2 गिलासाला अगदी थोडंसं कमी म्हणजे 1.5 गिलास आपल्याला पीठ दाबून झालेलं आहे तांदळाचं. तर त्यासाठी आपल्याला 1.5 गिलाससाठी आपल्याला 1 गिलासाला थोडीशी साखर घ्यायची आहे कमी. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार यूज करू शकता. 1 गिलास 1.5 गिलास जर पीठ असेल तर 1 गिलासही तुम्ही साखर यूज करू शकता. मी 0.75 गिलास करणार आहे. प्रकारे 0.75 गिलास. किंवा तुम्हाला एक सोपी आयडिया सांगते. ह्या पिठाचे 2 भाग करायचे आहेत आपल्याला.
एकदम सोपी पद्धत. तुम्हाला अगदी ढोबळ मानाने सांगायचं तर ह्या पिठाची दोन भाग करायचे आहेत आणि हे पीठ गिलासाने मोजायचं आहे आणि एवढीच साखर तुम्ही यूज करू शकता. दोन पीठ असं भाग करून एक ह्या भागाची मोजणी करून एवढीच साखर तुम्ही यूज करू शकता. ही दुसरी आयडिया तुम्हाला सांगते. तर तो तेव्हाही तुमचं प्रमाण पाऊणच गिलास होते. तर पाऊण गिलास मी साखर दळून घेते. साखरेत फक्त मोजक्या दोन विलायची मी सोलून टाकणार आहे, जे घेतले आहे. आता मी बारीक करून घेते मिक्सरच्या बाउलमध्ये. बारीक केलेली आहे साखर. साखर आता मी मोजून घेते. पाहू शकता साखर एवढी झालेली आहे. आता हे पूर्ण सारण आपण एकत्र करून घेऊया. एकत्र करून घ्यायचं आहे अगदी हलक्या हाताने, मस्त असं. किंवा तुम्हाला ह्याच्यात होत नसेल तर मी एका बाउलमध्ये घेते. ह्या बाउलमध्ये मी हे सारण एकत्र करते. मस्त फ्लेवर येत आहे विलाईचा. अशा प्रकारे एकदम ॲक्युरेट तुम्हाला मेजरमेंट आणि प्रमाण सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही अगदी नऊ शिकाऊ जरी असाल तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आता पूर्ण एकजीव हे अनारशाचं पीठ करायचं आहे, साखर विथ तांदळाचं पीठ. आता तुम्ही ह्या ठिकाणी केळीचा यूज करू शकता, साजूक तुपाचा यूज करू शकता किंवा दुधाचा उपयोग करू शकता. पण दूध आपल्याला शक्यतो बिना तापल्याला घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे थोडं थोडं, अगदी थोडं थोडं दूध घ्यायचं आहे आणि मस्त असं एकत्र करून घ्यायचं आहे. जास्त दूध घालायचं नाही, कारण आपल्याला आत्ता ह्याचे फक्त लाडू करून सांगते. पोहे खायचे जे चमचे 2 ते 3च घेतले असतील मी. अशा प्रकारे दूध घ्यायचं आहे. शक्यतो निरसं घ्या, जेणेकरून मस्त तुमचे अनारसे होतील. अगदी मोजकं घालायचं आहे आपल्याला. आता ह्या सारणमध्ये मी लाडू करणार आहे. पूर्ण एकजीव झालेला आहे. ओलसर तांदूळ असल्यामुळे जास्त दूध लागत नाही आणि लवकर लाडू होतात. अगदी आपल्याला अशा प्रकारे फोडून लाडू बनवायचे आहेत.
आता लाडू बनवायचे आहे, जेणेकरून आपले मस्त लाडू होतील. आणि लाडूला आकार तुम्ही तुमच्या आवडीनं लहान मोठा देऊ शकता, कारण हे लाडू आपल्याला फक्त एक नाईटला जेव्हा तुम्हाला करायचे आहेत तेव्हा तुम्ही करू शकता. 10-15 दिवस असे लाडू टिकतात. पाहू शकता एक गिलासाचं मस्त सारण झालेलं आहे, भरपूर झालेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी लाडू करत आहे. पहा आता एवढं सारण राहिलेलं आहे, ह्याचाही छोटासा लाडू करून घेते. छोटासा लाडू करून घ्यायचा आहे आणि एक नाईट रेस्ट व्हायला ठेवायचं आहे, जेणेकरून जाळीदार आपले अनारसे होतील. मस्त असा डब्बा घ्यायचा आहे, एकदम क्लीन असा, आणि त्याच्यात हे लाडू आपल्याला एक नाईट रेस्टला ठेवायचे आहेत. अगदी पाहू शकता अशा कंडिशनमध्ये ठेवायचे आहेत, जेणेकरून रात्रभर मस्त असे हे लाडू मुरले जातात. तुम्हाला जेव्हा हे अनारसे करायचे तेव्हा हे लाडू काढून तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आता मी ठेवणार आहे. आता रात्रभर आपण हे पीठ डब्यात ठेवलं होतं. आता जेवढे अनारसे तळायचे तेवढे आपण वरती काढून घेऊया लाडू. मी एक प्रथम लाडू काढून घेते. प्रथम मी एक लाडू घेतलेला आहे. पाहू शकता की ते मस्त झालेला आहे, एकदम मुरलेला आहे. तुम्ही 15 दिवस ठेवू शकता. एकदम परफेक्ट आपलं सारण झालेलं आहे. अगदी मोज कसं दूध घ्यायचं आहे, पाहू शकता अगदी थोडंसं दूध घेत आहे. साय घेऊ शकता तुम्ही काही. आणि आता हे पूर्ण एकत्र करायचं आहे मस्त असं. एकदम थोडंसं घ्यायचं आहे आपल्याला, जास्त घ्यायचं नाही. जर तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असेल तर दुसरा लाडू तुम्ही मिक्स करू शकता. एकदम मऊ सारण होतं, परफेक्ट असं सारण होतं आणि एकदम ॲक्युरेट मेजरमेंट झालेलं आहे दुधाचं. मी फक्त पाहू शकता किती थोडंसं दूध घातलेलं आहे. एकदम खमंग असा वास येत आहे. पाहू शकता एकदम मिळून आलेलं आहे सारण आपलं.
पहा, एकदम पेढ्यासारखं आपलं सारण झालेलं आहे. आता मी लाटी बनवत आहे. एकदम मस्त होत आहे. पहिल्या प्रयत्नातही तुम्ही एकदम यशस्वी अनारसे करू शकता. लहान मोठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोळे करू शकता. अशा प्रकारे आता मी खसखस काढून घेते. पाहू शकता, एका प्लेटमध्ये अगदी सेपरेट मी खसखस काढून घेतलेली आहे. थोडंसं पसरट केलेले आहे आणि अगदी पहा, तुम्ही अशा प्रकारे एकदम हे करू शकता. तुम्हाला जेवढा अनारसा करायचं आहे तेवढं तुम्ही ह्याची साईज वाढवू शकता. खूप साईज वाढते. पहा, खूप सुंदर सारण झालेलं आहे. एकदम परफेक्ट आपली अनारसेची लाटी होते. अगदी तुम्हाला जवळून दाखवत आहे. तर मीडियम करायची आहे आपल्याला, जास्त पातळी नाही आणि जास्त जाडसरही नाही. पाहू शकता, अशा प्रकारे मस्त लाटी तयार झालेली आहे. चला, आपण गॅसवर आता तेल गरम झालं का पाहूया. पहा, अशा प्रकारे मस्त अशी आपली लाटी तयार झालेली आहे. सुरू केलेलं आहे. मोजकसं तेल ठेवलेलं आहे. बुडात कढई जाड आहे. मस्त असं तेल गरम झालेलं आहे. पाहू शकता, तीन बोटाने अशा प्रकारे अनारसा आपला उचलायचा आहे आणि खसखशीचा भाग वरती सोडायचा आहे आणि मस्त असं मीडियम गॅसवर आपल्याला अनारसा तळून घ्यायचा आहे. एकदम स्लोमध्ये तळून घ्यायचं आहे आपल्याला. पहा, किती सुंदर जाळीदार अनारसे होत आहेत आपले. एकदम परफेक्ट असे आपण केलेले आहे. अगदी तुम्हाला एकच दाखवलेलं आहे. किती मस्त अनारसा वरती आलेला आहे. अशा प्रकारे आणखीन तुम्ही तेल घालू शकता वरती आणि मस्त असं मीडियम गॅसवर खरपूस भाजून घ्यायचं आहे. अगदी मस्त असा गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला हे अनारसे तळून घ्यायचे. अगदी जाळीदार, खुसखुशीत, खमंग. अगदी तुम्ही पुन्हा पुन्हा हे अनारसे पहिल्या प्रयत्नात यशस्वी होणारी ही रेसिपी आहे. इतकी तुम्हाला सोपी आणि डीपमध्ये दाखवलेली आहे. तर पाहू शकता किती सुंदर अनारसा झालेला आहे, किती परफेक्ट तळलं गेलेलं आहे आणि किती खुसखुशीत आणि जाळीदार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता. पहा, किती सुंदर झालेलं आहे. चला, आता आणखीन एक तुम्हाला अशाच कंडिशनमध्ये करून आणि तळून दाखवते. अशाच प्रकारे आणखीन एक आपण गोळा घ्यायचा आहे. पहा, अगदी मीडियम साईजचा आणि अशा प्रकारे अगदी तुम्ही तुमच्या हाताने आकार लहान मोठा करू शकता. पाहू शकता, अगदी तशाच कंडिशनमध्ये आपल्याला मस्त असा अनारसा फिरवून घ्यायचा आहे. पाहू शकता, एकदम मस्त लेअर लई मोठीही करायची नाही आणि छोटीही नाही करायची. तर पाहू शकता अशा प्रकारे झालेले आहे. पहा, मस्त असं तेल तापलेलं आहे. अगदी पहिल्याच प्रोसेसनं 3 बोटांनी अनारस उचलला आहे आणि कढईत सोडलेलं आहे. अगदी मीडियम गॅसवरच हे आपल्याला अनारसं तळून घ्यायचं आहे. आत्ता मी जी तुम्हाला पहिलेही अनारसं दाखवलेलं आहे आणि दुसरंही दाखवलेलं आहे, अगदी तशाच पद्धतीने उरलेले मी पूर्ण अनारसे तळून घेणार आहे. अजिबात गडबड करायची नाही तळते वेळेस. पाहू शकता एकदम मस्त तेल तापलेलं आहे, एकदम मस्त बुडबुडे किंवा मस्त जाळीदार अनारसे होत आहेत. जास्त कडकही तेल करायचं नाही आहे, त्या कंडिशनमध्ये 2 मिनटं ठेवायचं आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा करत असाल, नऊ शिकव असाल तरी तुम्हाला परफेक्ट ही रेसिपी जमते. एवढे मी व्यवस्थित डीपमध्ये आणि तुम्हाला योग्य त्या ठिकाणी पॉईंट्स दाखवलेले आहेत. तर पाहू शकता एकदम मस्त आपल्याला लो गॅसवरच मस्त असे तळून घ्यायचे आहेत. पाहत असाल एकदम मस्त बुडबुडे येत आहेत, मस्त असा कलर येत आहे. तुम्ही आणखीन अशा प्रकारे वरती तेल टाकू शकता. पहा अशा प्रकारे मस्त असं तेल टाकायचं आहे. अगदी गुळदाव थोडासा ब्राऊन कलर आला की पाहू शकता अशा प्रकारे अनारसं काढून घ्यायचं आहे. पाहू शकता किती मस्त अनारसं तळलं आहे. एका साईडला अशा कंडिशनमध्ये ठेवायचं आहे. तर तुम्ही अगदी जवळून पहा किती सुंदर जाळीदार झालेला आहे. तर अशाच कंडिशननं अशाच प्रोसेसनं मी पुढच्या पूर्ण सारणचे अनारसे तळून घेते. आता मस्त असे एक गिलासाचे मस्त असे अनारसे झालेले आहेत. पाहू शकता किती जाळीदार झालेले आहेत. आणि तळल्यानंतर मी पुरण चाळणी ठेवलेले आहे. तर पाहू शकता अशा प्रकारचं तेल नितळून येते, त्यामुळे एका साईडला अशा प्रकारे ठेवायचं आहे. अशा प्रकारे मस्त असे अनारसे आपले तयार झालेले आहेत. एका गिलासात भरपूर असे अनारसे तयार झालेले आहेत. तर तुम्ही पाहता क्षणी तुमच्या लक्षात आलं असेल अनारसे किती परफेक्ट झालेले आहेत, किती जाळीदार झालेले आहेत, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अनारसे झाले आहेत. अगदी कोणतंही अनारसे पाहू शकता भरपूर असे झालेले आहेत. पाहू शकता पाटपोट त्याचे अनारसे एकदम भन्नाट चव देणारे आहेत. ज्या ठिकाणी मी दूध यूज केले आहे त्या ठिकाणी तूपही तुम्ही यूज करू शकता आणि तसंच केळीही यूज करू शकता. अशा प्रकारे मस्त रेसिपी झालेली आहे. तर तुम्हाला एक अनारसा मी फोडून दाखवत आहे. एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अनारसा झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी दिवाळी स्पेशल कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी मैत्रिणींना आवडली तर please please like share subscribe करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. Bye, take care.